शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
अधीक्षक वेतन पथक कार्यालय यांच्याकडील दिनांक 10 डिसेंबर 2024च्या संदेशानुसार दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत जिल्ह्यातील संबंधित शाळांना सदर लिंकमध्ये माहिती भरण्याचे आदेश. वेतन पथक कार्यालयाने दिलेले लिंक फक्त अंशतः अनुदानित शाळेकरिता असून संबंधित शाळांनी सदरची माहिती दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत भरण्यात यावी, असे स्पष्ट आदेश वेतन पथक कार्यालयाने दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी दिलेला आहे. सदर लिंकमध्ये शाळेचे नाव, DDO क्रमांक, सद्यस्थितीत घेत असलेला अनुदानाचा टप्पा, सदर टप्प्यावर किती कर्मचाऱ्यांचे वेतन घेण्यात येत आहे, तसेच सदर टप्प्यावरील कर्मचाऱ्याचे नाव व शालार्थ क्रमांक, कोणत्या शासन निर्णयाने टप्पा अनुदान आदेश मंजुरी आहे आणि सद्यस्थितीत अनुदान घेत असलेल्या प्राथमिक शिक्षण विभागाकडील अनुदान मंजुरी आदेश क्रमांक व दिनांक, तसेच अद्यापपर्यंत शालार्थ क्रमांक प्राप्त न झालेल्या कर्मचाऱ्यांची नावे वेतन पथक कार्यालयाने दिलेल्या लिंकमध्ये माहिती भरून सदर लिंक सबमिट करण्यास सांगितलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.